नमस्कार, मी ईशा जगताप. हॅलो 24 तास या खास कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत आहे. प्रेक्षक हो, लग्न म्हणजे प्रेमाचं, बांधिलकीचं, आयुष्यभराचं बंधन. या नात्यात केवळ दोन व्यक्ती नाही तर संपूर्ण दोन कुटुंब आयुष्यभरासाठी सामाजिक, सांस्कृतिक बंधनात जोडले जातात. त्यामुळे लग्नाचा निर्णय हा अत्यंत विचारपूर्वक घेणं आवश्यक असतं. अनेक जण वधूवराचा स्वभाव आणि आवड या पलीकडे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने जोडी परिपूर्ण आहे का हे सुद्धा तपासतात आणि त्यासाठी लग्न जुळवताना पत्रिका जुळवल्या जातात. आज आपणही ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं लग्नासंबंधित काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याबरोबर उपस्थित आहेत ज्योतिष आणि वास्तुतज्ञ पंडित शिवकुमारश्री. नमस्कार पंडितजी, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. पंडितजींची ओळख करून घेऊया एव्हीच्या माध्यमातून.
वास्तुभूषण आणि होरा विशारद पंडित शिवकुमारश्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली 3 दशकं म्हणजेच 30 वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूतील शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमारश्री 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री शैल्यम जगतपीठाचे वंशज आहेत. 16व्या शतकांपासून पंडितजींच्या घरात आध्यात्मिक परंपरा आहे. त्याचे पुरावेही ग्रंथ पुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेरील देशांमध्ये 15 विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुणे रत्न या पुरस्कारानं पंडितजींचा झालेला सन्मान. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड या ठिकाणी मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्य, राजकारणी, खेळाडू, सेलिब्रिटी पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र याचा मेळ घालत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सहकार्य करतात. तसंच समाज कल्याणासाठी सध्या ते हिंदू आध्यात्मिक सेवा संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत.
आजचा हा आपला कार्यक्रम लाईव्ह आहे, त्यामुळे प्रेक्षक हो, जर आपल्या मनात काही लग्नाविषयी शंका असतील, प्रश्न असतील तर आज आपण थेट पंडितजींशी संपर्क साधून त्यांना आपले प्रश्न विचारू शकता आणि आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता. स्क्रीनवर आपल्याला लाईव्ह प्रश्न विचारण्यासाठी असा एक संपर्क क्रमांक दिसत असेल, त्यावर आपण संपर्क नक्कीच साधू शकता. आम्ही आपल्या फोनची वाट पाहतोय. खरं तर पंडितजी, लग्न जुळवताना अनेक गोष्टी विचारात घेतल्या जातात, त्यापैकीच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वधूला किंवा वराला काही आजारपण तर नाहीये ना, त्याचा पुढे संसारात काही म्हणजे त्रास होणार नाही ना, नुकसान होणार नाही ना कोणाचं.
बरोबर. बरोबर आहे.
पत्रिकेत या दृष्टीने काही तपास लागतो का? म्हणजे वधूवराला काही आजारपण भविष्यात होऊ शकतं का, हे आपण पाहू शकतो का?
येस. नमस्कार प्रेक्षक हो. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आपण आता जसं तुम्ही म्हणाला की लग्न म्हणजे फक्त दोन व्यक्तींचंच नाही की दोन कुटुंब पण त्यामध्ये सहभागी असतात आणि दोन्ही कुटुंबांना झालेल्या लग्नामधून खूप चांगल्या अशा अपेक्षा पण असतात.
अगदी
अशा वेळेला ते गुण मिलन, तुम्ही या पंचांगाप्रमाणे एवढे गुण जुळले तेवढे गुण जुळले मग लग्न केलं तर 60% डायव्होर्स होण्याची शक्यता असते, 70% डायव्होर्स होण्याची शक्यता असते. आजपर्यंत मी बघितलेलं आहे, दरवेळेला मी तुम्हाला सांगत असतो. तर लक्षात घ्या, जेव्हा समजा एखादी मुलगी आहे, मुलाची पत्रिका त्याला मॅच होती की नाही, तुमची मुलगी आहे आणि मुलाची पत्रिका मॅच होती की नाही बघायचं आहे, तर तेव्हा तुमच्या मुलीमध्ये काय ड्रॉबॅक्स आहेत पत्रिकेमध्ये ते बघणं पण महत्त्वाचं आहे. ॲज वेल ॲज त्या मुलाच्या पत्रिकेत काय ते पण बघणं गरजेचं आहे. म्हणजे हा ड्रॉबॅक्स म्हणजे काय, आजारपणाचा प्रश्न आहे. त्या मुलीला पत्रिकेप्रमाणे PCODचा त्रास आहे का, गायनॅक प्रॉब्लेम आहेत का, संतती व्हायला काय प्रॉब्लेम होतो का, डायजेस्ट सिस्टीमचा प्रॉब्लेम आहे का, ENTचा प्रॉब्लेम आहे का, थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे का, या अगदी खाली ENTपासून ते पायापर्यंत जे जे आजार असतात ते मी माझ्या क्लायंटला समोर बसलेले असताना त्यांनी न विचारताच सांगतो. ते गरजेचं आहे, कारण माणसाचं फिजिकल फिट आहे तर सगळं चांगलं आहे. आता मुलाच्या पत्रिकेत बघितल्यानंतर पण मुलाचा फिजिकल फिटनेस चांगला आहे का, ॲक्सिडेंट योग नाही आहे ना, कुठले असे अवयव आहेत ते त्याचा आजार जडू शकतो. ओके, ते फॅटी लिव्हर असेल किंवा कुठलाही काही प्रॉब्लेम असेल तर आजारपण काय आहे, ॲक्सिडेंट्स आहेत का मेजर, या सगळ्या गोष्टी पत्रिकेमध्ये कळतात.
अगदीच.
मग त्यानंतरच आपण ते प्लॅनिंग करू शकतो.
पंडितजी,
आता यामध्ये पती पत्नींच्या दृष्टिकोनातून विचार केला.
प्रेक्षकांमधून एक फोन आलेला आहे आपल्याला, पुण्याहून स्वाती बोलतायत.
येस येस,
बोला स्वाती.
बोला.
हां, माझ्या मुलाची जन्मतारीख आहे 17/8/99.
ओके,
हां, जन्मस्थळ पुणे.
जन्म वेळ
जन्मवेळ 9:29 रात्री.
9 वाजून 29 मिनिटे.
हां, रात्री.
काय काय करतोय मुलगा?
रात्री.
काय करतोय मुलगा?
आत्ता तो MS करतोय कम्प्युटर इन सायन्समध्ये.
ओके.
आता म्हणजे झालं त्याचं, आता सेकंड थर्ड टर्म चालली आहे त्याची.
बर बर बर. क्वेश्चन काय?
सेकंड इयरला आहे म्हणजे आता MSच्या.
प्रश्न काय?
हां, तर त्याचा जॉबविषयी विचारायचं आहे की आता त्याचा जॉब कधी लागेल, म्हणजे आता चालूच होईल त्याचं, तर कधी लागेल जॉब आणि त्याचा भाग्योदय कधी आहे?
ओके, बघा, तूळ रास आहे, मीन लग्न आहे, मुलगा अतिशय उत्तम स्वभावानं छान, पर्सनॅलिटी चांगली, ओव्हरऑल कलाकार, क्रिएटिव्ह, हसत खेळत राहणारा व्यक्ती आहे. ओके, जॉबमध्ये त्याला लाईफमध्ये कधीही प्रॉब्लेम येणार नाही, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. मॅरिटल पॉईंट ऑफ व्ह्यू मंगळाचा फक्त प्रॉब्लेम आहे, ते मी उपाय सांगत असतो दरवेळेला. मंगळ शांती अर्कविवाह करणं गरज, अजून काय विचार असं मला तुम्ही भेटू शकता. पण या व्यक्तीला जॉब संबंधी कोणत्या संबंधी मेजर काही प्रॉब्लेम नाही, लग्नाच्या वेळेलाच फक्त हा प्रॉब्लेम. जसं याचं शिक्षण पूर्ण होईल विदिन 3-4 मंथ्स, मॅक्सिमम 3-4 मंथ्समध्ये चांगला जॉब लागेलच लागेल, त्यामुळे काही चिंता करायची ॲब्सोल्युटली गरज नाही.
अगदीच. आता वाशिमवरून अनुजा आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत. अनुजा, प्रश्न विचारा.
हां मॅडम नमस्कार.
बोला.
हां मॅडम नमस्कार. सर नमस्कार.
नमस्कार.
हां, मला माझ्या बहिणीबद्दल प्रश्न विचारायचा होता. तिची जन्मतारीख आहे 15/6/2007.
हां,
जन्मवेळ दुपारी 3:05. जन्मठिकाण कोल्हापूर. career आणि लग्न.
काय
तिला पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन पाहिजे, मग होईल काय?
आता कितवीला आहे?
आता तिची 12वी झाली आहे आर्ट्समधून.
ओके, <laughs> 100% होईल. गव्हर्नमेंटची पत्रिका आहे. ओके, जे शिक्षण आणि career both will be different, दोन्ही वेगवेगळं असणार आहे त्यांचं. आणि शिक्षण एवढं कमी आहे का? कमी आहे का? नाही, अजून शिक्षण होईल. म्हणजे ग्रॅज्युएशनची कमीत कमी मे बी ग्रॅज्युएशनची पत्रिका आहे, म्हणजे पोलीस गव्हर्नमेंटची कोणतीही परीक्षा असू दे, पास होण्याची शक्यता 90% आहे. त्यामुळं बिनधास्त त्यात प्रयत्न करू दे. समजा पोलीस भरतीमध्ये प्रयत्न केला तर परत त्यांना पुढचं शिक्षण घेऊन पोलीस सब इन्स्पेक्टरसाठी पण परीक्षा द्यायला सांगा, कारण ही पत्रिका नॉर्मल म्हणजे कमी शिक्षणाची नाही आहे. शिक्षण वाढल्यानंतर वरचे आज अनेक माझे क्लायंट आहेत की जे असे ज्यांनी कॉन्स्टेबल झाले, त्यानंतर मी पत्रिका ते परत PSI पण झाले, असे पण आहेत. त्यामुळे ही पत्रिका उत्तम आहे आणि जे निवडलेलं आहे ते परफेक्ट आहे. येस.
वा. पण खरं तर पंडितजींनी आता सांगितलेलं आहे की त्यांची पत्रिका ही गव्हर्नमेंटची आहे, त्यामुळे त्या नक्कीच पुढे पोलीस होऊ शकतात. पण career कोणतंही असलं तरी आपल्या यशाला मेहनतीची साथ सुद्धा असायलाच हवी, हे सुद्धा प्रेक्षक हो आपण लक्षात घ्यावं.
आता आपल्याबरोबर आणखी एक प्रेक्षक जोडलेले आहेत, त्यांचं नाव आहे कल्पना पुजारी.
ओके ओके, हां
बोला कल्पना.
बोला.
हां, नमस्ते सर.
नमस्ते.
मला माझ्या नंदेबद्दल विचारायचं होतं.
क्वेश्चन
तिचा जन्मतारीख आहे 10 डिसेंबर 1989 आणि जन्म वेळ आहे दुपारी 1:37. तिचं लग्न होऊन 5 वर्ष झाली आहेत, पण अजून संतती नाही आहे, तर त्याच्याबद्दल मार्गदर्शन करा ना प्लीज.
एक मिनिट. 10 डिसेंबर
1989.
1989. हा वेळ किती आहे?
दुपारी 1:37.
13:37. ओके. जन्मठिकाण?
मुंबई.
मुंबई. ओके, संडे आहे. हां, काय म्हटलं, काय क्वेश्चन आहे?
हां. तिचं लग्न होऊन 5 वर्ष झाली आहेत, अजून संतती नाही आहे, तर काय करावं?
ओके, संतती होईल का हा पहिला प्रश्न आहे. ही संतती होण्याची पत्रिका आहे, क्लिअर आहे. ओके, मुलगी पण स्वभावानं शांत आहे, प्रेमळ आहे, आध्यात्मिक आहे, चांगली मुलगी.
ओके.
ओके, मुद्दा लक्षात घ्या, संतती होणं हे फक्त स्त्रियांच्या हातात नाही आहे, पुरुषांच्या दृष्टिकोनातून पण हा पॉईंट बघणं खूप गरजेचं असतं. तर अनेक वेळा असं होतं की पुरुषांच्या पत्रिका बघायला गेलो आपण तर पत्रिका बघून आणि ग्रहांची स्थिती बघून मी सांगतोच अनेक लोकांना संततीचा प्रॉब्लेम काय असू शकतो की स्पर्म क्वांटिटी कमी जास्त होणे, मॉर्टिलिटी रेट कमी होणे, या गोष्टी पण असतात. हे पत्रिका बघितल्यानंतर मला कळतं. ओके, तर मला तुम्ही माझ्या ऑफिसला येऊन त्यांचं जे डिटेल जे आहे ते तुम्ही घेऊन या, दोघांचं कॉम्बिनेशन करून बघूया. पंचमस्थानामध्ये केतू असल्यामुळे लग्नानंतर डिले होतं संतती होण्यासाठी, 6 ते 7 वर्ष लागतात मिनिमम, याच्यावर जात नाही ॲक्च्युअली बघायला गेलं तर. पण संततीचं सुख आहे का? 100% आहे. गुरु चतुर्थात आहे, हुशार बुद्धिमान संतती होणार आहे, क्लिअर आहे. फक्त पॉईंट हा आहे की त्या नवऱ्याची पण पत्रिका मला बघणं गरजेचं आहे. दोघंही मिळून तुम्ही मला भेटा, मी तुम्हाला उपाय देतो. आणि माझ्याकडं असं रेकॉर्ड आहे आजपर्यंत, ज्यांना 15-15 वर्ष मुलं झालेली नाही आहेत त्याला संतती झालेली आहे. अनेक वेळा 4 वेळेला IVF करून जे मुलं झाले नाहीत त्यांना पण संतती झालेली आहे. तर पत्रिकेतनं आयडिया येते की काय प्रॉब्लेम येतो, कशामुळे येतो, ते आपण निरसन केलं की अल्टिमेटली प्रेग्नन्सी राहते. पण आफ्टर प्रेग्नन्सी पण mental physical fitness, mental fitness हा त्या मुलाचा राहायला पाहिजे, या त्या बाळाचा राहायला पाहिजे. पण अजून काही गर्भरक्षा mantra बाकी या गोष्टी असतात, प्री मॅच्युअर बेबी होऊ नये याचे पण काही उपाय. हा एक प्रोसेस आहे. म्हणजे संतती जन्माला येणार म्हणजे तो अख्खा 9 महिन्याचा पिरियड जो आहे ते कुठल्या प्रोसेसमध्ये जायला पाहिजे की ज्यामुळं ते येणारं संतान हुशार आणि बुद्धिमान होईल आणि आयुष्यात परत तुम्हाला त्याची संतानाची चिंता करायची गरज नाही. संतान फक्त होऊन उपयोगाचं नाही, That should be best quality वगैरे सगळे चांगले असणं गरजेचं आहे. म्हणून जे जे लोक प्रेग्नंट, ज्या स्त्रिया प्रेग्नंट असतील त्यांना पण हे मला सांगायचं की गर्भरक्षा मंत्र काही ज्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या करण्या गरजेचं आहे. तुम्ही या दरम्यानच्या काळात जे विचार करता, ज्या गोष्टी तुम्ही बघता, त्या गोष्टीचा इंटरनल करेक्ट कनेक्शन हे ते बाळाच्या ब्रेनमध्ये असल्यामुळं अल्टिमेटली ते सिंक होत असतं आणि त्यापुढचं लाईफ तसं होत असतं. म्हणून तुम्ही स्वतःचं एकट्या असताना प्रॉब्लेम नाही, प्रेग्नन्सीच्या वेळामध्ये तरी त्या बाळाचं मेंटल अटॅचमेंट तुमच्यावर असल्यामुळं तुमचे विचार, तुमचं काम आणि तुम्ही जे काय प्रोसेस करता त्याचा इफेक्ट पुढच्या जीवनात त्याच्यावर होणार नसल्यामुळं त्या गोष्टी चांगल्या होणं गरजेचे आहे आणि टेक्निकली पण सिद्ध झालेलं आहे. तर हे विचार महत्त्वाचे आहेत.
पंडितजी, प्रेक्षकांमधून पुढचा फोन घेऊया. आता आपल्याबरोबर जोडलेले आहेत सांगलीहून प्राची जोशी. प्राची, विचारा तुमचा प्रश्न.
हा, माझा मुलगा भास्कर जोशी आहे नाव त्याचं. माझा मुलगा लग्नाचा आहे.
सांगा, बोला बोला
हॅलो.
बोला.
सलग प्रश्न विचारा प्राची.
हां, भास्कर जोशी लग्नाचा आहे. तर जन्मतारीख आहे 29 मार्च 1994.
Yes, time
9:15, मंगळवार.
9 काय सकाळी संध्याकाळी कधी?
सकाळी सकाळी.
हां, जन्म ठिकाण
सांगली.
सांगली. ओके. <clears throat> आता क्वेश्चन काय विचारला तू? काय करतोय मुलगा?
मुलगा आता सर्व्हिस करतोय, खाजगी सर्व्हिस आहे आणि परीक्षा वगैरे पण देतोय ह्याच्या सरकारी ह्याच्या निघालेल्या जागांच्या. पण त्याच्या लग्न आणि नोकरी या दोन्ही फार मोठे प्रश्न आहेत आमच्या पुढं. मग तो त्याचं नोकरीचं पण काय आणि लग्नाचं, ह्या दोन्ही गोष्टीचं आम्हाला उत्तर हे पाहिजे आहे.
मुद्दा क्लिअर आहे की ही मुलाला व्यवसायामध्ये ॲब्सोल्युटली यश नाही, he can't do business, clear, no partnership, partnership नाही करू शकत. घटस्फोटाची पत्रिका आहे, म्हणजे घटस्फोट होऊ शकतो, होईल असं म्हणत नाही, शकतो म्हणतोय मी. तर आपल्याला आता या मुलाची घटस्फोटाची पत्रिका आहे ना, तर ज्या मुलीबरोबर लग्न करणार त्या मुलीची पत्रिका पॉवरफुल पाहिजे. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल या पत्रिकेमध्ये विवाहाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू 30%च गुण मला मिळत आहेत, तर जो समोरचा व्यक्ती आहे तो 80% पॉझिटिव्ह लग्नाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू पाहिजे. सो 80 + 30 डिवाइड बाय 2 केलं की 50% गाडी चालू राहील. म्हणजे लग्न करताना तुम्हाला जो एक्सपर्ट ज्योतिषी आहे त्याला काउंट करता आला पाहिजे की किती पर्सेंट पत्रिका विवाहासाठी चांगली आहे, त्यानंतरच समोरची व्यक्ती त्याला केपेबल आहे की नाही आहे ग्रहांच्या पॉईंट ऑफ व्ह्यू बघायला पाहिजे. आता या मुलाच्या असंच तुम्ही असं गुणमिलन करून असं लग्न करायचा प्रयत्न केला, झाला घटस्फोट समजा तुम्ही, होतोच मग अशा वेळेला तर फसवाफसवी चिटिंग घटस्फोट होतो. म्हणून याचा पर्सेंटेज कमी आहे, समोरच्याचा पर्सेंटेज वाढणं गरजेचं आहे. म्हणून गुणमिलन मी कधी करू नका म्हणून सांगतो. डायरेक्ट ब्रेन वापरायला सांगा त्या ज्योतिषाला, म्हणा हे होणार आहे की नाही आहे आणि परफेक्ट आहे की नाही आहे आणि योग्य वैवाहिक जीवन मजबूत आहे की नाही, या पॉईंटवरच सांगायचं मला की लग्न करू काय नको. ते गुणमिलनाचं चार्ट बाजूला ठेवा बाबा तू आणि मला पत्रिकेवरून सांग. तुम्ही गुणमिलनाचा चार्ट हातात पकडला ना की लगेच ते ब्राह्मणाला अपोज करायला पाहिजे.
बघा, हे मी टीव्हीवर आता लाईव्ह सांगतोय, ओके. म्हणजे माझा 30 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे म्हणून सांगतोय. माझ्याकडं दररोज असे लोक येतात, त्यांचं लग्न ठरलेलं असतं. एक नाडी दोष करू नका, मृत्यूषडाष्टक करू नका. इतके प्रॉब्लेम झालेत लोकांना, एक तर लग्न जुळत नाही, जुळता जुळता आई वडिलांचं पूर्ण म्हणजे इतका त्रास होऊन जातो, 2-2 3-3 वर्ष जातात आणि यामध्ये एवढे फिल्टर लावून ठेवले त्यांनी. एक नाडी दोष आहे, त्यानंतर मनुष्यगण आहे, राक्षसगण आहे, 6वा गुरु आहे, 8वा गुरु आहे, 12वा गुरु आहे, षडाष्टक. अरे लग्न करायचं का नाही करायचं? पत्रिका बघा ना डायरेक्ट आणि विचार सांगा ना. या मुलाचं कसं सांगितलं मी, घटस्फोटाची पत्रिका आहे, सो पुढची पत्रिका चांगली असणं गरजेचं आहे. फिनिश, काय संबंधच नाही आहे. हे स्ट्रिक्टली ॲज अ प्रेक्षक म्हणून तुम्ही स्टँड घ्यायला पाहिजे, नाहीतर मुलाबाळांची लग्न होणं खूप अवघडच आहे. मी दर आता हे असं पहिल्यांदा म्हणत नाही, 10 वर्षापासून मी सांगतोय असं. त्यामुळे हळूहळू लोकं जरा पत्रिकेकडे बघण्याकडं जसं चालू झालं आहे. म्हणजे जसं मी पिरॅमिडच्या विरुद्ध खूप मोठं युद्ध पुकारलं होतं 2006 पासून, हे पिरॅमिड बिरामिड वास्तुशास्त्र जे काय आणलेलं आहे हे काय खरं नाही आहे, ते तेव्हा आढळत होतं. आता एक पण पिरॅमिड विकणारा तुम्हाला माणूस भेटणार नाही, संपलं, पैसे कमवून झाले आता. तसं आपण प्रेक्षक हे जे आहे ते आपण अलर्ट राहायला पाहिजे की परफेक्शन कुठं आहे बाबा आयुष्याचं. अरे लग्नाचं पॉईंट म्हणजे त्या खुर्चीवर बसल्या माणसाला देव म्हणून तुम्ही जाता आणि त्याची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की जे काय आहे मुलामुलींचं लग्न चांगलं होण्यासाठी, पुढं व्यवसाय, पुढं त्याचं जीवन चांगलं आहे का नाही, लग्न करू दे का नको, या पॉईंटसाठी तळमळीनं जाता आणि तुम्ही हा एक दोष आहे, हे दोष आहे, ते दोष आहे, काही संबंध नाही. त्यामुळे अजून परत सांगतो की एक नाडी दोष किंवा बाकी गोष्टी काय बघू नका. या मुलाची घटस्फोटाची पत्रिका चांगली पत्रिका मला दाखवा आणि मग लग्न करा.
अगदीच. खरं तर पंडितजी, आजवर आपण अनेक जणांचे मोडकळीला आलेले संसार सुद्धा सावरलेले असतील, अनेक जणांना उत्कृष्ट असा म्हणजे उत्तम असा जोडीदार सुद्धा निवडायला मदत केलेली असेल.
येस येस,
आपण अशी काही उदाहरणं सांगू शकता का?
सांगायची गरज नाही, आपण बघू पण शकतो त्या व्हिडिओज.
अच्छा, त्यांच्याकडूनच ऐकूया. बरं.
नमस्कार, मी स्वप्नाली उमेश मोरे, मी कोल्हापूरहून आहे आणि मी 2019ला पंडितजींच्याकडे माझ्या म्हणजे लग्नाची समस्या होती त्याबद्दल मी आले होते. तर सरांनी मला म्हणजे आम्ही त्यांना पत्रिका दाखवली, माझे टायमिंग पण 2 होत्या, तर त्यांनी करेक्ट टायमिंग करून दिली आणि त्यानुसार आम्ही सगळे उपायसुद्धा केले. आणि त्यांनी बोलले होते की म्हणजे ह्या 2021 पर्यंत तुमचं लग्न जमेल, तर तसं माझं लग्न जमलं सुद्धा. आता माझ्या लग्नाला चार महिने पूर्ण झाले आणि त्यांनी दिलेले सर्व उपाय आम्ही केले, तसंच त्यांचे सगळे प्रोडक्ट सुद्धा यूज केले. मनी बॉक्स, बालाजी, कुबेर, नव ऊर्जा सांगितले होते, इच्छापूर्ती सांगितले होते, ते सगळे आम्ही यूज केले आणि त्याचा चांगला इफेक्ट आम्हाला म्हणजे जाणवला आणि जाणवत पण आहे. आणि आता माझं वैवाहिक जीवन खूप छान चालू आहे. आणि त्यांनी जसं सांगितलं होतं की माझे मिस्टर असे असतील, ह्या क्षेत्रातले असतील किंवा ते इंजिनियर असतील, अशा अशा ह्याच्यात काम करत असतील, सगळं सेम तसं घडून आलेलं आहे.
आणि परत आम्ही 2016 सुद्धा भावाची पत्रिका दाखवली होती, त्याच्या career म्हणजे प्रश्न होता. मग तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की ह्याला गव्हर्नमेंट जॉब लागण्याची शक्यता जास्त आहे. तर त्याला तसं 2018मध्ये गव्हर्नमेंट जॉब सुद्धा लागला आणि तो आता सध्या गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये कार्यरत सुद्धा आहे. तर असे म्हणजे खूप चांगला अनुभव मला सरांचा आलेला आहे. त्यांनी असंच मार्गदर्शन आम्ही त्यांच्याकडनं घेत राहू. तर तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही सुद्धा सरांच्याकडे येऊन तुमच्या समस्येचं निराकरण करा आणि तुम्हाला चांगला इफेक्ट जाणवेल. धन्यवाद.
माझं नाव सुवर्णा कालिदास आगळे, मी पुण्याहून आली आहे. माझ्या मुलीच्या लग्नाविषयी मला ज्या काही प्रश्न होते, शंका होते, ते त्याचं निरसन सरांनी मला इथे आल्यानंतर केलं. माझ्या मुलीला जे काही त्यांनी उपाय सांगितले, जसं सरांनी सांगितलं तसे मी हे सर्व उपाय केले व 6 महिन्याच्या आतच आम्हाला त्याची प्रचिती आणि अनुभव आला. माझ्या मुलीला USचाच मुलगा हवा होता, कारण तिला कंपनी थ्रू USला पाठवणार होते. त्याप्रमाणे USचाच मुलगा तिला मिळाला व सरांकडे आम्ही पत्रिका दाखवली व तो योग जुळून आला व दोघांचं लग्न ते ठरलं व 1 जूनला त्यांचं लग्न झालं. तर फार चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात आणि त्याचा अनुभव अगदी विदिन 6 मंथमध्येच आपणास येतो व माणूस एक हॅपी आणि फुलफिल होतं की आज माझ्या मुलीचं लग्न चांगलं झालं. तसं तुमच्याही जे काही प्रॉब्लेम्स असतील ते तुम्ही सरांना येऊन सांगावं, त्याचे अनुभव तुम्ही घ्या. आणि सरांना मी धन्यवाद देते की आज माझं जे काही स्वप्न होतं ते सरांनी पूर्णपणे साकार केलं. धन्यवाद.
Panditji, तुमच्या मते लग्न जुळवताना कोणत्या गोष्टींचा विचार करायला हवा? अर्थात तुमची matchmaking प्रोसेस काय आहे?
हे बघा, matchmaking प्रोसेस कशी आहे लक्षात ठेवा. नॉर्मल लोकांचं तुम्ही matchmaking करायला गेला, तुमच्या मुलीचं लग्न आहे, एखाद्या मुलाची पत्रिका घेऊन गेला, किती टक्के किती मॅच होते, ते काय करतात, दोन्ही पत्रिका समोर ठेवतात. हे जे रास, हे नक्षत्र, हे रास, हे नक्षत्र, एवढे गुण जुळले, हे होत जुळत नाही. अरे पण एखाद्या व्यक्ती तुमच्याकडे येतो पत्रिका दाखवायला, समजा तुमची बहीण आली पत्रिका, तुम्ही तुमच्या बहिणीची पत्रिका दाखवायला मला आला आणि एका मुलाची पत्रिका आणली, मग तुम्ही काय म्हणता, ही पत्रिका जुळती की नाही म्हटल्यानंतर माझा क्लेम काय पाहिजे की तुम्ही माझ्याकडं तुमच्या बहिणीची पत्रिका दाखवायला आली म्हणजे त्या बहिणीचं चांगलं कसं होईल आणि ते योग्य आहे का नाही ते बघायला पाहिजे ना. की तुम्ही आल्यानंतर ते बहिणीचं पण घ्यायचं, याचं पण घ्यायचं, एवढे गुणजुळे करू नका, काय संबंध आहे? मग तुम्ही तिथे जाण्याची काय गरज आहे? तुम्ही तळमळीनं गेला तुमच्या मुलीकडं, तुमच्या मुलीसाठी मुलासाठी जाता, तर तुम्ही एकदा माझ्याकडे आला की ज्या व्यक्तीची पत्रिका ती समोर असते किंवा ऑनलाईन पण शेकडो लोकं पाठवतात. समजा तुमच्या मुलीची पत्रिका एखाद्या मुलावर मॅच करायची, ती डायरेक्ट दोघांचं डिटेल मॅडमकडे पाठवायचं, माझ्या असे जे काही व्हॉट्सअप नंबर आहे त्यावर पाठवायचं. त्याच्यावर ते व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही जे दोघांचं जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण, जन्मवेळ म्हणजे सकाळ संध्याकाळ ते लिहा, AM PM नाही, सकाळी संध्याकाळ असेल, ते आलं की प्रिंट होऊन माझ्या टेबलवर येतं. टेबलवर आल्यानंतर त्याच्यावर गोल केलेलं असतं की मला कुठला क्लायंटने मला पाठवलं आहे, नाही तर मला कसं कळणार कुठल्या क्लायंटने मला पाठवलं आहे की या मुलाची किंवा मुलीचं लग्न करू काय नको. ते माझ्यासमोर एकदा आलं की क्लिअर होतं की ही माझे क्लायंट आहे, प्रॉब्लेम नाही. समोरची पत्रिका कशी आहे, ती वैवाहिक जीवनाच्या दृष्टिकोनातून परफेक्ट आहे की नाही, घटस्फोटाची आहे का, वैवाहिक जीवन व्यवस्थित आहे का, मुलीला तो व्यवस्थित सांभाळणार आहे का नाही, व्यसनाधीन नाही आहे ना, प्रॉस्पेरिटी लाईफमध्ये आहे का नाही, संतती आहे का नाही, फिजिकल फिटनेस आहे का नाही, फायनान्शियल स्टेबिलिटी आहे का नाही, हे सगळ्या गोष्टी बघितल्यानंतरच मी येस म्हणतो. भले 0 गुण जुळाले आणि जर मी येस म्हटलं, डोळे झाकून लग्न करा. 36 गुण जुळले, मी नाही म्हटलं तर करू नका. हा माझा अभ्यास आहे, हा माझा स्टँड आहे, ह्यावर मी 100% क्लिअर आहे. कारण एवढं वर्ष घालवलेत मी ॲज अ इंजिनियर म्हणून, as a technically all over world अनेक कंट्रीज फिरलो मी, सगळीकडेच बघितलं आहे. त्यामुळे मला माहिती आहे की काय बघितल्या लग्नासाठी पॉईंट ऑफ व्ह्यू काय बघायला पाहिजे. त्यामुळं अशा पद्धतीनं प्रोसेस आहे. तुम्ही ते पाठवू शकता ऑनलाईन आणि तुम्ही ते उत्तर त्या ठिकाणी येस ऑर नो तुम्हाला डायरेक्ट ऑनलाईन व्हॉट्सॲपवर येतं, जे मी टिकमार्क केलेलं असतं ते तुमच्यापर्यंत पोहोचतं. समोर आला तरी समोरासमोर बसून त्या मुला मुलीचं डिटेल काही तुम्हाला सांगेन, किंवा एकदा मी येस म्हटलं तुम्ही मला विचारू शकता, पंडितजी तुम्ही या मुलीला येस म्हटलं, या मुलीचं सगळं मला सांगा, त्या मुलीचा स्वभाव कसा आहे, कशी वागते, काय आहे, आजार कुठे आहे, शिक्षण बिक्षण, राग हीट आहे का नाही, वैवाहिक जीवन चांगलं आहे, संतती, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगतो. त्यानंतर you can proceed. म्हणजे अंदाज म्हणजे आपल्याकडं काहीही नाही, परफेक्शन म्हणजे परफेक्शनच माझ्याकडं असतं.
अगदीच पंडितजी, आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आम्हाला एवढं सखोल असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करते.
येस, धन्यवाद.
धन्यवाद.